ती हळूच हसली गाली, I love you म्हणा म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल सीट घेऊन नीट चालवली फटफटी, फटफट फटा. डबल सीट घेऊन नीट चालवली फटफटी, त्या नटीनं मारली मिठी मला त्या. याच्यावर ना गजर घेतोय. मुंबईमध्ये एक बीच आहे, त्याचं नाव आहे जिगू. जुहू त्या माका पण माहित, पण लिवला नाही बघा जिगू. आता मी काय करणार ते का. मुंबईमध्ये एक बीच आहे, त्याचं नाव जुहू. व्यंकटेश बुवाचं नाव घेतो, चांगल्या बोले. अरे ह्या मी हल्ली डबल बारे सांगेन म्हणते पण आठवण नाही. चांगल्या बोले सूरज महाडिक, सूरज या बक्षीस माका आठवणीत राहू, तुम्ही कधी ऐकलाच नसाल. चांगला बोले. हा, सूरज महाडिक यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, धन्यवाद. खरोखर असे तुम्ही भजन रसिक लाभलास ना. आज मी एवढ्या डबल बारींपैकी आज जरा ह्यो जीव एकदम हे करून, नाही तर मी आवाज जास्त कधी ताणलेलो नाही माझं, पण तुमचा प्रेम एवढा भारी नाही, तुमचा रिस्पॉन्स बघून ना हा जीव माझो सैराट झालो.